शेतकरी मित्रांनो, राज्यात सन 2020 ते 2022 पर्यंत अतिवृष्टीमुळे तसेच इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य शासनानं दिनांक 27 मार्च 2024 रोजी एकूण 27 जिल्ह्यांकरिता 112 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. तर आता या 27 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना हा निधी या ठिकाणी आता वितरित केला जाणार आहे. तर नेमकी ही संपूर्ण प्रक्रिया कशी असेल, कशा प्रकारे लाभार्थ्यांना जे नुकसान भरपाई अनुदान आहे ते मिळणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओज नेहमी पाहत राहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीचे जे अनुदान आहे ते शेतकरी बांधवांना आता नव्या पद्धतीने वितरित करण्यात येत आहे. जसं की eKYC करून या ठिकाणी शेतकरी बांधवांना हे अनुदान दिले जात आहे. म्हणजेच नैसर्गिक आपत्तीची eKYC शेतकरी बांधवांना करावी लागत आहे, नंतरच त्यांच्या खात्यात हे पैसे जमा होत आहे. तर आता राज्य शासनानं जो काही निधी मंजूर केलेला आहे 27 जिल्ह्यांकरिता 112 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी, तर तो आता जिल्हाधिकारी यांच्याकडे वर्ग करण्यात येईल. त्यानंतर तुमच्या गावचा जो तलाठी असतो तो या ठिकाणी पंचनामे करून सर्व लाभार्थी याद्या या ठिकाणी तयार करणार आहे. लाभार्थी याद्या तयार झाल्यानंतर या ठिकाणी लाभार्थ्यांना एक विशिष्ट क्रमांक दिला जात असतो, ज्याला VK क्रमांक म्हणजेच VK number असं म्हटले जाते. तर हा VK number घेऊन लाभार्थ्यांना या ठिकाणी आपल्या नजीकच्या आपले सरकार सेवा केंद्रात जायचे आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर जे सेतू सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी VK number टाकून या ठिकाणी लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण पूर्ण करावे लागणार आहे. तर आता आधार प्रमाणीकरण झाल्यानंतर त्या लाभार्थ्यांना 15 दिवसाच्या आत हे नैसर्गिक आपत्तीचे अनुदान आहे ते मिळणार आहे. तर 27 जिल्ह्यातील जर तुम्ही या ठिकाणी लाभार्थी असाल, त्या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे, कोणकोणते जिल्हे आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा समावेश असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या तलाट्याकडे जाऊन आपले नाव आहे की नाही यादीत ते चौकशी करता येणार आहे. तर तुमचे नाव यादीत असेल तर VK number घेऊन सेतू सुविधा केंद्रात जायचं आहे, आपले सरकार सेवा केंद्रात. त्या ठिकाणी आपले विशिष्ट क्रमांकाद्वारे तुमची आधार प्रमाणीकरण या ठिकाणी पूर्ण करून घ्यायचे आहे. आधार प्रमाणीकरण केल्यानंतर 15 दिवसाच्या आत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होत असतात. तर मित्रांनो, आता जर 15 दिवसानंतरही जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर तुमचा आधार सीडिंग झालेला आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. म्हणजेच तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक आहे की नाही ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चेक करायचे आहे. तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग झालेलं असेल तरच तुम्हाला हे पैसे या ठिकाणी मिळणार आहे, तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची संपूर्ण प्रक्रिया असते. नैसर्गिक आपत्तीचे पैसे आता eKYC पद्धतीने जमा केले जात आहे. त्यामुळे तुमचे नाव यादीत असेल तर तुम्हाला VK number तुमचा मिळवायचा आहे, तो तुमच्या तलाट्याकडे मिळून जाईल किंवा मग तहसील कार्यालयात एक नैसर्गिक आपत्ती विभाग असतो त्या ठिकाणी तुम्हाला हे VK क्रमांक या ठिकाणी मिळवता येऊ शकतो. VK क्रमांक मिळवल्यानंतर, विशिष्ट क्रमांक मिळवल्यानंतर तुम्हाला KYC पूर्ण करायची आहे. तर अशा प्रकारे अत्यंत सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व प्रक्रिया समजून घेतली. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.